ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आरंभ होतो श्री गणेशा, आनंद होतो मनाला. आरंभ होतो श्री गणेशा, आनंद होतो मनाला. वक्रतुंड एकदंत आले दिवाळीच्या सणाला. वक्रतुंड एकदंत आले दिवाळीच्या सणाला. लक्ष्मी सरस्वती आनंद होतो मनाला. धनलक्ष्मी सरस्वती आनंद होतो मनाला. फराळाचा गोडवा मायेचा जिव्हाळा. फराळाचा गोडवा मायेचा जिव्हाळा. आई जगदंबा आली दिवाळीच्या सणाला. आई जगदंबा आली दिवाळीच्या सणाला. आरंभ तुझ गणेशा आनंद होतो मनाला. आरंभ तुझ गणेशा आनंद होतो मनाला. वक्रतुंड एकदंत आले दिवाळीच्या सणाला. वक्रतुंड एकदंत आले दिवाळीच्या सणाला. विठ्ठल रुक्माई माया बापा आनंद होतो मनाला. विठ्ठल रुक्माई माया बापा आनंद होतो मनाला. साधू संत घरी आले दिवाळीच्या सणाला. साधू संत घरी आले दिवाळीच्या सणाला. आरंभ तुझ गणेशा आनंद होतो मनाला. आरंभ तुझ गणेशा आनंद होतो मनाला. राम म्हणे धन्य तू देवा. तुकाराम म्हणे धन्य तू देवा. जनाबाई गाते विठ्ठलाच्या ओव्या. संत जनाबाई गाते विठ्ठलाच्या ओव्या. होळीचा थाट फुलांची सजावट. रांगोळीचा थाट फुलांची सजावट. आरंभ तुझ गणेशा आनंद होतो मनाला. आरंभ तुझ गणेशा आनंद होतो मनाला. वक्रतुंड एकदंत आले दिवाळीच्या सणाला. वक्रतुंड एकदंत आले दिवाळीच्या सणाला. आले दिवाळीच्या सणाला. धन्यवाद.